हा फोटो बघा, हसणारा चेहरा, डोळ्यामध्ये चमक आणि भरपूर असं मेकअप केलेलं. मित्रांनो, हा फोटो आहे लग्नामधला, ज्यावेळेस वैष्णवीचं लग्न होणार होतं आणि ती एकदम आनंदित होती. तर ती आनंदित का होती? तर आपल्या जोडीदार हा आपल्या मनासारखा आहे आणि आपण निवडलेला जोडीदार आहे. आपल्या घरचे सुद्धा आता लग्नाला तयार झाले आहेत. आपल्या घरच्यांची सुद्धा मान आता उंचावर राहणार आहे. आणि हे सगळं एक मुलगी विचार करून आपल्या लग्नाला तयार होते आणि तिच्या डोळ्यामध्ये जी चमक दिसते ती त्याचा प्रूफ आहे. मित्रांनो, हे नवीन प्रेम प्रकरणचं काय संबंध आहे, याच्याबद्दलची नेमकी माहिती काय आहे आणि वैष्णवी हगवणे प्रकरणात नेमकं घडतंय काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज घेऊन येत राहत असतो. मित्रांनो, वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये आता नवीनच माहिती वकिलानं म्हणजेच वैष्णवीच्या विरोधातील वकिलानं देण्याचा प्रयत्न केलाय. एक प्रकारे वैष्णवीचं चरित्र हनन सुद्धा यामुळे झाल्याचं बोललं जातंय. त्या वकिलाचा इतिहास सुद्धा तसाच काही आहे. पैशासाठी तो वकील काहीही करू शकतो अशा प्रकारचा इतिहास त्या वकिलाचा आहे. आणि त्यामध्ये आता vaishnavi hagwane हिच्या सुद्धा चारित्र्यावर शंका घेण्याचा डाव हा आखला गेल्याचं बोललं जाते. त्याचं कारण म्हणजे वैष्णवीच्या वकिलांनी कोर्टामध्ये जे काही युक्तिवाद केला त्यामध्ये वैष्णवीचं एका तरुणासोबत प्रेम प्रकरण चालू होतं आणि त्या तरुणानं अगदीच वैष्णवीला नकार दिल्यामुळे वैष्णवीनं कुठंतरी आत्महत्या केली आणि ते सगळं प्रकरण शशांकनं पकडलं. शशांक म्हणजे वैष्णवी हगवणेचा नवरा शशांक हगवणे यानं हे प्रकरण पकडलं आणि या प्रकरणामुळे कुठंतरी वैष्णवीला त्रास झाला आणि शशांक हगवणेनं सुद्धा यामध्ये वैष्णवीला त्रास देण्यास सुरुवात केली. भांडणे सुरुवात झाली. नवरा बायकोमध्ये जशी भांडणे होतात तशाच प्रकारची काहीतरी भांडणे वैष्णवीसोबत शशांक करू लागला. कारण स्वतःचा प्रेमविवाह असताना वैष्णवी दुसऱ्यासोबत प्रेम प्रकरण चालू अशा प्रकारचं शशांक बोलून तिला मारत होता. मारत म्हणजे फक्त एक चापट मारायचा, जास्त काही मारलेलं नव्हतं. हे उगाचच काहीतरी त्यांच्यावर फुकटचे आरोप झालेले आहेत. त्यांनी कुठेही वैष्णवी हगवणेला मारहाण केलेली नाही, कुठेही आत्महत्येस प्रवृत्त केलं नाही. अशा प्रकारचा युक्तिवाद कोर्टामध्ये वकिलानं म्हणजे हगवणे यांच्या वकिलानं केला.
आणि आता यामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये ज्या तरुणाची एंट्री झालेली आहे, ज्या तरुणाचं कोणालाही अजून नाव माहिती नाहीये, त्याच्यासोबतची चॅटिंग सुद्धा पकडल्याचं वैष्णवीच्या वकिलानं कोर्टामध्ये युक्तिवाद करताना सांगितलं. म्हणजे ज्या व्यक्तीसोबत वैष्णवी हगवणेचं प्रेम प्रकरण चालू असल्याचं बोललं गेलं त्या व्यक्तीसोबत vaishnavi hagwane ही चॅटिंग करत होती, बोलत होती आणि या सगळ्या प्रकरणावरूनच हे सगळं काही घडलं आहे अशा प्रकारचं त्या वकिलाचं म्हणणं आहे. म्हणजे त्या वकिलाचं म्हणणं म्हणण्यापेक्षा हगवणे कुटुंबाचं सुद्धा म्हणणं आहे. आम्ही सुद्धा व्हिडिओ बाहेर काढले असते, चरित्र हनन करायचं असतं तर आम्ही सुद्धा केलं असतं, परंतु आम्ही कुठलेही व्हिडिओ बाहेर काढले नाहीत किंवा कुठलेही प्रूफ बाहेर काढले नाहीत ज्यामुळे वैष्णवीचं चरित्र हनन होईल अशा प्रकारचं कुठलीही कृती आम्ही केलेली नाही आणि म्हणून आम्ही कुठलंही कुणाचंही चरित्र हनन करत नाही अशा प्रकारचा युक्तिवाद सुद्धा वैष्णवीच्या वकिलानं मीडिया समोर मांडला. कारण मीडिया समोर ही सफाई का द्यावी लागली, तर मीडियानं जो काही प्रश्न विचारला तो म्हणजे की तुम्ही एखाद्या व्यक्तीचं चरित्र हनन करता असं वाटत नाही का तुम्हाला? तर त्यावर वकिलानं बोलताना सांगितलं की वैष्णवीचं चरित्र हनन आम्ही करत नाही आहोत आणि कोणाचंही चरित्र हनन आम्ही केलेलं नाही. जे काही सत्यता आहे, जे काही बाजू आहे तो मांडण्याचा प्रयत्न, जे काही प्रूफ आहेत ते सगळं मांडण्याचा प्रयत्न आमच्याकडून होतोय अशा प्रकारचं वकिलानं सादर केलेलं आहे. परंतु मित्रांनो, तो नेमका तरुण कोण आहे, त्याच्याबद्दलची नेमकी माहिती काय आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आता काय घडतंय हे बघणं फार महत्त्वाचं आहे. वैष्णवी हगवणेनं ज्या शशांक सोबत प्रेम विवाह केला होता, अशा प्रकारच्या मुलासोबत जर प्रेम विवाह केला तर तिच्या मनासारखं सगळं काही घडलेलं आहे, तर असं होऊ शकतं का? आणि हे सगळं तिच्या अंगावर शिंतोडे नेमके का उडवले जात आहेत? जी व्यक्ती आज आपल्यामध्ये नाहीये, जिवंत नाहीये, त्या व्यक्तीबाबत सुद्धा अशा प्रकारचं वकिलानं त्या घाणेरडं वक्तव्य केलेलं आहे. कारण आज कोर्टामध्ये चार माणसामध्ये ज्यावेळेस ही गोष्ट निघाली त्यावेळेस वैष्णवीच्या वडिलांनी सुद्धा सांगितलं की हे सगळं चुकीचं बोलत आहे, आम्हाला सुद्धा या सगळ्या प्रकरणाबद्दल सगळं काही तिच्याबद्दल जे जे घडतंय ते सगळं माहिती आहे. अशा प्रकारची कुठलीही गोष्ट वैष्णवीने तिच्या आयुष्यामध्ये केलेली नव्हती. आणि वकील म्हणाला होता की वैष्णवीच्या वडिलांकडून कुठलीही जोर जबरदस्तीनं आम्ही गाडी घेतली नव्हती ही गाडी बक्षीस म्हणून दिलं होतं. तर त्यावर सुद्धा वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं की यांच्याकडे कुठेही 5 कोटीच्या गाड्या नाही आहेत, यांच्याकडे साधी गाडी कुठली तरी होती आणि मी 35 लाखाची गाडी देणार होतो, परंतु माझ्यावर प्रेशर आणलं गेलं, आम्ही ती गाडी घेणार नाही, आम्हाला ती गाडी नकोय, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. वैष्णवीची आधीची 2 लग्न मोडली होती आणि ती लग्न मोडली असताना त्याच्यामुळे मला कुठंतरी वाटत होतं की आता हे लग्न मोडू नये, लग्न मोडलं तर माझं अवघड होईल, कुठंतरी काहीतरी मला इज्जत जाण्यासारखं होईल, अशा प्रकारचं त्यांच्या वैष्णवीच्या वडिलांना वाटलं. आणि म्हणूनच या सगळ्या प्रकारामध्ये मी माघार नाही घेतली, काहीही केलं आणि त्या वैष्णवीच्या सासरच्यांना फॉर्च्युनर घेऊन दिली, फॉर्च्युनर घेऊन दिली, सगळं काही घेऊन दिलं, जे जे मागायचे ते ते द्यायचो मी, पैसे मागायचे, मोबाईल मागायचे. गेल्याच महिन्यामध्ये 1.5 लाखाचा मोबाईल सुद्धा मी दिला होता, अशा प्रकारचं वैष्णवीच्या वडिलांनी आपल्या सगळ्या बोलण्यामध्ये सांगितलं. आणि वैष्णवीच्या एक प्रकारे वडिलांनी जी काय बाजू मांडली ती सत्याची बाजू ही दिसूनच येत होती, कारण वकिलानं जे काही मांडलेलं होतं, वकिलाचा जो काही इतिहास आहे या प्रकरणामध्ये असो किंवा पुराण्या ज्या काही झालेल्या प्रकरण आहेत त्याच्यामधला जो इतिहास पाहता वकील हा कशा प्रकारे या सगळ्या बाजू मांडतोय हे सगळं काही लोकांना समजलेलं आहे. परंतु या प्रकरणामध्ये आता कुठंतरी बघणं महत्वाचं आहे, पुढं काय होतंय, पुढच्या गोष्टी नेमक्या कशा घडतात हे बघणं सुद्धा महत्वाचं राहणार आहे. मित्रांनो धन्यवाद, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.